मोर्शीमध्ये नगर परिषद निवडणुकीची रंगत चांगलीच वाढली आहे. 17 नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि नगर अध्यक्षपदासाठी एकूण 5 उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. या दरम्यान भारतीय जनता पक्षाने अध्यक्षपदासह सर्व 12 प्रभागांचे अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. मोर्शीच्या राजकीय वातावरणात आता खरी टक्कर पाहायला मिळणार आहे.
मोर्शी नगर परिषदेत निवडणुकांचे पडघम सुरू झाले असून प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीने अध्यक्षपदासह सर्व 12 प्रभागांचे अधिकृत उमेदवार घोषित केले आहेत. अध्यक्षपदाकरिता भाजपने रेश्मा नितीन उमाडे यांच्यावर विश्वास दाखवला आहे. प्रभाग निहाय बीजेपी उमेदवारांमध्ये प्रभाग 1 अनिल दरवाई, योगिता ठाकरे, प्रभाग 2 सागर पाटील, नूतन जाऊंजाळकर, प्रभाग 3 सुनीता ढोले, कल्पना लेकुरवाले, प्रभाग नंबर 4 नितीन राऊत, प्रीती केचे, प्रभाग क्रमांक 5 राधा वानखडे, रवी मोरे, प्रभाग 6 सुनीता कोहडे, बाबाराव जाधव, प्रभाग 7 प्रीती देशमुख, हर्षल चौधरी, प्रभाग 8 महेंद्र कोडापे, मोनाली फंदे, प्रभाग 9 शिवेरी फंदे, प्रणाली लाजेवार, प्रभाग 10 आप्पासाहेब गेडाम, भाग्यश्री बदुकले, प्रभाग 11 जयश्री आगरकर, नितीन पमससे, प्रभाग 12 पूनम निंबोरकर, राहुल चौधरी या उमेदवारांचा समावेश आहे. या दरम्यान सोमवारी नगराध्यक्ष पदाकरिता एकूण 5 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या रेश्मा नितीन उमाळे, इंडियन नॅशनल काँग्रेसच्या दीपाली विपुल भडांगे, शिवसेना शिंदे गटाच्या प्रतीक्षा रवींद्र गुल्हाणे, कांचन दिनेश वसंत आणि सोनल निलेश रोडे अपक्ष उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत आहेत. 5 उमेदवार मैदानात उतरल्यानंतर मोर्शीमध्ये निवडणुकीची लढत अधिक चुरशीची होण्याची शक्यता आहे. यासह एकूण 10 ते 17 नोव्हेंबर दरम्यान नगराध्यक्ष पदाचे 13 अर्ज दाखल झाले आहेत. शेवटच्या दिवशी मोठ्या संख्येने उमेदवारांनी नगरसेवक पदाचे नामांकन दाखल केलेत. एकट्या शेवटच्या दिवशी 54 अर्ज तर मागील 8 दिवसात एकूण 182 उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली आहे. सर्वांच्याच नजरा आता प्रचार योजनांवर आणि पक्षांच्या रणनीतीकडे लागल्या आहेत.